बोला। पर... परड़ी विदान सबे मदे, अंजली परड़ी विदान सबा, की मदे, फार तुमची आहे हे पहा जे चित्र आपण त्या ठिकाणी पाहिलेलं ब्याऐंशी दिवसाच्या नंतर त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजासाहेब देशमुख त्यांचा बॉडीगार्ड ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं आहे अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून पोलिसांना चुटकी वाजवून हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे आणि परत त्यांना मारहाणसुद्धा केली आणि ह्या प्रकाराचा फटका महायुतीला बीड जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसला आहे आम्ही ज दहा दहा पाच पाच हजार मतं आमचे कमी झाले हा जो प्रकार झाला तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता ॲक्च्युअल तत्कालीन एस पीनी कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु ब्याऐंशी दिवस उजाडलेत हे चुटक्या वाजवणारे हे पिस्तोलवाले हे गुंडाड जे आहेत हे सगळ्याच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते अर्ध्याच्या वरती म्हणजे तीनशे तीस पैकी दोनशे बूथ अक्षरशः होते हे यावरून सिद्ध होत नाही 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 ती मागणी त्यांनी केलेली आहे ज्यांनी निवडणूक लढवली त्या उमेदवारांनी करावी त्यांनी करावी आणि दुसरं महादेव मुंडेंच्या यांच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब एस पी साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे ना सोळावा महिना लागला आहे आत्ता तिचा त्या माऊलीचा पती जाऊन महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डीवाय एस पीकडं दिला आहे त्या दिवसापासून बारा ते पंधरा लोक परळीमधले गायब आहेत जे गायब आहेत ते एस पीनी आणि एल सी बी आणि तिथले डी वाय एस पी यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घालाय शंभर टक्के आकाचा संबंध आहे ज्यांनी महादेव मुंडे मारलय त्यांचे ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत ते आरोपी पकडले पाहिजेत मी शंभर टक्के महादेव मुंडे यांच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी माऊली उपोषणाला बसले मी शंभर टक्के त्या माऊलीबरोबर बरोबर आहे हे बघा ना का या नावांची एस मी यादी दिलेली आहे डिटेल पत्र दिलेलं आहे महादेव मुंडेंच्या बाबतीमध्ये काय काय झालेले आहेत कोणाकोणाचे मोबाईल डिटेक्ट केले पाहिजेत कोणाकोणाचे जे आहे सी आर चेक केले पाहिजेत याचं डिटेल पत्र मी एस पी आमचे जे जिल्ह्याचे नवनीत जे आहेत त्यांना दिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर आरोप घेतली त्यांनी जे नियोजन साहेब लागले नियोजन विभागाने जे दोन वर्षाच्या प्रशासकीय मान्यता मागितल्या त्यासाठी कलेक्टर भेटले होते मी उद्या परत आजी दादांना भेटणारे दोन वर्षाच्या नाही पाच वर्षाच्या प्रशासकीय मान्यता तपासल्या पाहिजेत कारण सर्वाधिक जास्त गोंधळ दोन हजार एकोणीस ते मी तर त्र्याहत्तर कोटीचं बोगस बिल काढले पण त्याची यादी घेऊनच आलो आजी दादांना दाखवायला परंतु सर, सर। दोन हजार एकोणीस पासून सर्वाधिक जास्त गोंधळ दोन हजार बावीस तेवीस पर्यंत घालण्यात आलेला आहे बोगस बिलांचा नियोजन विभागाने जी चौकशी लावली ती फक्त दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसची अर्थाचे लावली मी उद्या दादांना विनंती करणारे की ही चौकशी दो, दोन हजार एकोणीसपासून पासून लावावी कारण सर्वाधिक जास्त गोंधळ हजार दोन हजार एकोणीस ते बन दोन हजार बावीस या कालावधीमध्ये केलाय आणि जुलै मध्ये परत आमचं महायुतीचं सरकार आलं एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींचं मग ते गोंधळ बंद झाला पण तो गोंधळ तिथपर्यंत होता पंचवीस सहा दोन हजार तेवीस पर्यंत अखेरची बोगस बिल काढण्यात आलेली आहेत न्यायालयीन आता मला वाटतं आज परत पी सी आर मागितलेला आहे वेगळ्या प्रकरणात न्यायालयीन नाही आता ते परत पोलीस कस्टडीमध्ये आला असेल असं मला वाटतं आणि त्याचे व्हाईस सॅम्पल घ्या काय घ्यायचं ते घ्या आणि त्याच्यावरती लवकरात लवकर हे तुम्हाला सांगतो यांच्यावरती ऍक्शन झाले पाहिजे चार्जशीट दाखल झालं पाहिजे आणि हे लोक फाशीला गेले पाहिजे